हरे कृष्ण मित्रांनो, शुभ सकाळ. इकडं बघा काय चालू आहे आजी नात्याचा खेळ. सकाळ सकाळी उठल्या की ह्या दोघी हो का बाहेर फिरून येतात आणि आई निधीला नाश्ता करवते रोज सकाळी. आणि घरात दाखवते तुम्हाला किती पसारा केल्यात ह्या दोघींनी. ह्या दोघींनी ना लय पसारा केल्यात.
काय पसारा केला ग आम्ही?
चला तर दाखवते. आम्ही सगळं आवरल ते सकाळी उठून आणि फ्रेश पण केलते घर, तर यांनी तसं नाही ठेवले, सग पूर्ण रमना रमना करून ठेवल्यात घरात. ही निधी तर एवढी आगाव झाली ना, काय सांगू तुम्हाला, समधीकडे रमना करून ठेवायची. हो का, हे बघा रमना घरातला, हे का बेड सगळा एकदम व्यवस्थित होता तरी विचकटल्यात ह्या दोघींना. हा तर मग आता आमच्या दोघीसाठी चाय बनवूया, या तुम्ही पण प्यायला.
हे आणि दिवाळाचं ध्यान कुठे आहे? सौरव जोशीचा ब्लॉग लक्ष देऊन बघणार.
गाइस रियल में हजार टन का नहीं है, बस लिखा हुआ है हजार टन, पर ये लगता तेज है, लगता तेज है, एकदम से भारी टाइप का तो है ये।
मी खोटं खोटं नाही सांगत आहे, लाईव्ह दाखवतोय तुम्हाला. एकदाही व्हिडिओ कट न करता सांगतोय,
तो आज हम खेलने वाले हैं हथौड़ी गेम।
व्हिडिओ न कट करता बघा.
उसके लिए पहले ब्लाइंड फोल्ड करना पड़ेगा।
मी व्हिडिओ कट नाही करणार हा.
नहीं ऐसे नहीं, बोले क्या ब्लाइंड फोल्ड के लिए।
आणि तिला हा लय आवडतो. हा कोण आहे यशोदा?
कुणाली
कुणाली.
सुनो, लास्ट में पट्टी खोल के मारना, ठीक है? तो चलो स्टार्ट करते हैं गेम।
आणि आज तिची ड्रेसिंग बघा कशी आहे.
पहले कुणाली, आपको पीयूष के सिर पे मारना है, पीयूष तेरे को कुणाली के सिर पे मारना है, ठीक है?
आजची ड्रेसिंग पण एकदम भारी आहे. नाही सॉरी सॉरी, मी डिस्टर्ब केला.
और तुम राइट या लेफ्ट हो सकते हो बचने के लिए।
हे बघा, हा एक
Three to one start. पहले कुणाली की बारी है, चलो कुणाली मारो।
मी तिच्या समोर आलो ना, ती डिस्टर्ब झाली.
आओ या हो चहा प्यायला,
चलो पीयूष की बारी।
आता चलताना घ्यायचं.
नहीं सिर पे भाई तेज मत मार भाई, सिर फूट जाएगा उसका।
हे बघा, हे बघा हिची पोज उभी राहण्याची आणि तिकडे टी व्ही.
सिर पे नहीं लगी, सिर पे नहीं लगी, नहीं लगी, नहीं लगी,
या चहा प्यायला.
डमला बी आला चहा प्यायला.
नहीं लगी।
दमा कुणालीला बघायचंय.
हं, तिला सौरभ जोशीच्या ब्लॉग मधला कुणाली जास्त आवडतो. छोटा आहे ना कुणाली.
आता काय मारायला जाते का त्याच्यासारखंच?
मारो मारो, आपकी बारी है, चलो।
हातात घेतली पण तसंच. अशीच मारामारी करायला शिकेल आपल्या पण घरात. हातात बेल्ट पण घेतली आहे तिने. ते बघ, आपटली ना बेल्ट.
तिला एकदम पहाडी कपडे देते त्या सावशीला.
हा हा पहाडी कपडे.
करून रे.
आज मला काय पण बोलायची ड्रेसिंग खूप आवडली आज. तिकडे मारतायत ना ते, म्हणून तिला लय आवडतंय ते.
सर
ऐसे थोड़ा ना खेलना है यार।
त्या डब्ल्यू एफ मधल्या सारखं ड्रेसिंग आहे तिची आज.
दादाजी कह रहे मैं बट अभी आके ना
त्या डब्ल्यू एफ मध्ये नाही काही चड्डी घालतात, खाली शूज घालतात.
जॉन सीना.
<laughs>
खाली पेट में कुछ दिक्कत आ गई, दिक्कत हो जाएगा।
आकाश ती टी शर्ट घालते ना तेव्हा मी जॉन सीना म्हणते तिला.
हाँ, कहीं दिमाग विमाग हिल गया, दिक्कत हो जाएगी।
हा,
हम्म. डब्ल्यू डब्ल्यू लोक खूप बघायचे,
कसं आहे? हा.
लंच में आप पालक और चावल,
जॉन सीना वगैरे मला आवडायचे ते म्हणजे.
ये जोड़ देते
आणि बायका बघत नाही का, पण मी बघायची. आणि कोण बायका म्हणायच्या काय हो हे बघताय, तर मी म्हणायचे आकाश बघतोय.
इससे कुछ भी चिपक जाता है, कुछ भी टूटा हुआ ना चिपक जाता है।
हम्म.
तू चहा पिली? चहा पिली तू?
तिचा नाश्ता झाला चहा पिऊन.
दुकानामध्ये गिराईक आलं होतं, त्याच्यामुळे आम्ही दुकानात आलो. आणि हे बघा, बाकीचं जे कस्टमर होतं ते मी करून सगळं व्यवस्थित ठेवून दिलं इकडे. आणि हे निधीबाळ आता काय करते, हा सगळा पसारा जेवढा पण दिसतोय ना, हा सगळा निधीबाळानेच काढलेला आहे. तुम्हाला वाटेल की कस्टमर आला असेल त्याच्यामुळे एवढा पसारा झाला असेल, पण बिलकुल नाही. हा सगळा पसारा निधीबाळाने काढलाय आणि आमच्या आईसाहेब तिला काहीच बोलत नाहीत.
आता ते तिकडे कुत्र्याचा आवाज आला, ते गेले बघायला. हम्म. काय झालं कुत्र्याला?
आज तर ती ही ड्रेसिंग करून लयच लाडात आली आहे.
हा, हे कोणी काढलं हे? हे हम्म असं नाही काढायचं ना. हम्म हम्म.
बघा किती भारी भारी साड्या आहेत ह्या, आणि सगळ्या कशा कचरा करून टाकली आहे ह्या ढमीनी. हा ए निधी, काय आहे ते आता दुसरीकडे का? हा आता ह्या भारीवाल्या साड्या काढ.
चालतंय बिलतंय ना, त्याला चालवायचं कर.
मी चालवायचं करायला.
कर ना.
हे लावलं तर चालत नाही.
नाही.
निधी बाळ, आम्ही चाललो बाहेर फिरायला आणि आम्ही बिस्किट घेऊन येणार आता.
हम्म हम्म मला खायला का?
काय घेऊन येणार? बिस्किट. आम्हाला आम्हाला है ना निधी?
हम्म
इडली खाली, इडली खा. नको इडली, बिस्किट
नको. ए चेतन दादा, बघा मला आणलेलं आहे बिस्किट खाण्यासाठी.
तुला नाही आणलं.
हम्म मग कशाला गेलता?
हा, आम्ही आम्हाला आणायला गेलतो बिस्किट, आमचं आम्ही खाणार आहोत.
हम्म एवढं मस्त घरी केले खायला आणि ती खायचं नाही आणि बिस्किट खायच्या का तुम्हाला?
आम्ही तुम्हाला द्यायला आणला का?
हम्म मग
हा मग आमचं आम्ही खाणार आहोत, समजलं का? होय.
दोन पुढे आहेत की मी एक खाते, तुम्ही एक खावा.
हा, एक निधी बाळ खातय आणि एक मी खाताव.
<laughs>
आलं का लक्षात?
हा आल्या.
हा हा, आम्ही दोघं खाणार आहोत.
हम्म मग तुम्हाला घरी बनवलेलं नाही
आम्ही बाहेर खाऊन येणार आहोत.
का? खाऊन येणार?
आम्हाला हाय एका कोण आमंत्रण.
हा हम्म
हा होय निधी, हाय का नाही आपलं आमंत्रण? आहे का नाही? हा मी खाऊ? हा हा, मग याला द्यायचं नाही. हा हा, आपण दोघंच खाऊ.
आता इतक्या एवढं बाहेर गेलता, चला मध्ये बसा, तुम्हाला डोळे भरून बघायच्यात.
हा कोणाला? निधीला का मला?
मला तुम्हाला.
मला? अरे बापरे, मला बघायचे बोलते, लाज वाटते का मला? हा
आले बघा लेकर तुमचे दोन्ही बी. आई
हो आई, लेकर आले बघा तुमचे.
तुमचे लेकर आले.
आई ह्यांची भाषा सुधरवा की जरा, असलं का बोलायली?
तुम्ही शिका त्यांचं म्हणजे कळतं.
मग आम्हीच शिकलाव आता, त्यांनी आमचं शिकायचं तर.
अहो आई, हो का मी घरी किती छान जेवण बनवले आज.
हा, बरोबर आहे.
हम्म हम्म
आज का इडली, डोसा, आप्पे हे सगळं आहे.
तर ह्यांना बिस्किट खायचे, कस करावं हो का?
आता ना यशोदा आणि मी दोघं पण चाललोय एका कार्यक्रमाला, मावंदे. चारधाम यात्रा झाल्यानंतर जी पूजा ठेवायची असते त्या पूजेमध्ये चाललोय आम्ही. जाऊया आणि भोजन करून येऊयात. चला यशोदा,
चला बाय. काय आहे काय माहित आता तिथे गेल्यानंतर खुलून बघू.
गिफ्ट घेतलंय. तिकडून नाना पण येत आहेत
हम्म ना ना विचार कर.
आपल्या घराच्या अगदी जवळ, समोरच काका उभे आहेत ज्यांच्या घरी कार्यक्रम आहे, देवमाने काका.
हे बघा, ढमला उठला आम्ही येईपर्यंत. मी तर आलो घरी, पण यशोदा अजून काही आली नाहीये घरी. आणि ही डमली झोपली होती आम्ही जाताना.
हा, यशोदाला फोन कर. ये मैया ये म्हणा, ये मैया ये. हा
ती तेच बोलते, फोन कर बोलते ती आई.
हा. आणि काय करते माहितीये, असा असा नंबर लावते ती, नंतर बोलते ती. बघ ती बघ बोट अशी अशी करते.
माय माझी पिल्लू उठला होता
अरे पिशवी ते गिफ्ट देण्यासाठी दिले होते तुला, परत घेऊन आलीस का काय गिफ्ट?
हा मी परत घेऊन रिटर्न गिफ्ट घेऊन आले.
रिटर्न गिफ्ट आहे का?
हम्म.
अच्छा, काय बघूया.
थांबा, मलाच लागले आज.
निधिबाळ तुझी किती आठवण करते, मैया कुठे गेली म्हणून.
मला सांगत होती फोन कर.
हम्म. हा, पण मी मोबाईलच घेऊन गेले नव्हते.
हम्म.
हे आहे रिटर्न गिफ्ट. पानपुडा आहे तो, पानपुडा.
पानपुडा आहे, मस्त आहे रे, डिझाईनदार, फॅशनेबल आहे.
हम्म. हम्म. आता हे नवीन निघालाय, नवीन स्टाईल.
हम्म, छान आहे, छान आहे. निधीची मैत्रीण आली निधीला भेटायला, खाऊ घेऊन बिस्किट. आणि निधी पण इकडे हातामध्ये पैसे घेतली आहे खाऊ घ्यायला, है ना? ते बघ, ते बघ तिकडे पाहुणे, बघा बघा, गवळी काकूंचे पाहुणे चाललेत, त्यांना सोडायला चाललेत त्या. आणि इकडे निधीबाळाची मैत्रीण. अरे काकू आले की इकडे. काकू कशाला आले आले काकू आले आले काकू आले. हे बघा, आम्ही पैसे घेतले हातामध्ये, आम्हाला घेऊन जायला कोण तयार नाहीये.
हा चला चॉकलेट घेऊन ये, चला चला पटकन.
हा हा हा, लवकर.
अगं bye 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 bye. Bye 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 bye.
आम आमच्याकडे माणूस नव्हता हो किराणा दुकानात जायला. हा लवकर या ना, चांगला चांगला बिस्किट आणा. परी बिचारी एकटी राहिली इकडे आता, कारण की परी आधीच बिस्किट घेऊन आली आहे दुकानातून, है ना? बाय. ते बघा निधी बाळाला भेटायला किती जण बघा. आणि आमच्या आई साहेब इकडे कसरत करतायत. आई सकाळी व्यायाम केला नाही?
व्यायाम करायला कुठे टाइम देता?
उठल्यापासून तुमची नोकरी करावी लागते मला.
अरे व्यायाम करावा लागतो आई. हा व्यायाम नाही केला तर तब्येत कशी नीट राहील?
फक्त नोकरी करायला पाहिजे आई.
मग कामवाली ठेवा.
हा, तुम्ही दोघं कामाला जावा आता, तुम्हाला लय चरबी आली.
अरे कामवाली आहे ना इकडे. निधी काय आणली पैशाचं?
घरी आहेत म्हणून
वीस रुपये घेऊन गेली होती, काय आणली पैशाचं?
फुल आणले, फुल फुल फुल.
काहीच आणली नाही बोलते.
हे बघा, हे बघा. ए
आणि इकडे कामवाले आले आहेत दास दोन, आणि काही काम व्यवस्थित काही करत नाही आहेत.
अरे नको रे तसं काही म्हणून.
दाखवतो, थांबा जरा कामवाले.
कुठं चार वाटणार.
आता पगार अजून काही डिसाईड झाली नाही.
यशोदा, ह्याने असं म्हटलं ना कामवाले आले तर म्हणायचं आपण ह्या घराच्या मालकीन पण आपणच आहोत आणि कामवाल्या पण आपणच आहोत म्हणायचं.
आम्ही काही बदलणारे नाहोत. आम्हाला कोण घराच्या बाहेर ढकलून मी घातलं तर जाणारे नाहोत.
म्हणजे इथपर्यंत गोष्ट यूज कशाला द्यायची की ढकलून बाहेर काढायचं? आ आधीच व्यवस्थित काम करायचं ना.
त्यामुळे त्यामुळेच म्हणत आहे मी की मालकीन पण आपणच आहोत आणि घर मालकीन हे कामवाले पण आपणच आहोत.
हा, काम व्यवस्थित केल्यास कोण ढकलून का लावणार आहे बाहेर?
अहो, आम्हीच खाल्लेले भांडे तर आम्हीच घासले तर कोण घासणार आहे?
हा,
ए लवकर लवकर आटपा. हे बघा मध्ये परत काम चालू आहे, इथे करायचंय अजून. हे बघा, हा कडा लागलं.
इकडे पण काम अजून बाकी आहे. लागलं डोक्याला.
आहा. तुम्ही बसा इथे,
निधी त्या गाडीला घाबरते म्हणून तिची भीती घाबरवायसाठी आम्ही त्या डॉलला बसवला, टेडी बेअरला बसवलाय,
हा इथे इथे बसा, इथे बसा, बसा बसा
पण ती बसायलाच मागत नाही,
पिल्लू. हे बघा,
अशी लांब लांब पळते.
गाय गाय ग गाय गाय ग ये गाय पिल्लू, माय माय कलो गाय गाय ग माय माय कलो. इथे इथे बसा,
ते डॉल ठीक आहे, पण ह्या गाडीची भीती वाटते आम्हाला
हा इथे बसा बसा, हा बसा बसा इथे बसा, हा बसा.
डॉलला मीच नाही ती.
टेडीला बसवायचं का पिल्लू आपण इथे? भू भू भू
हमेशा तुमचं मॅचिंगच असतं हा.
आया हो भू
हम्म.
खरंच की.
मग आहेतच तशा त्या.
कोइन्सिडन्स.
इथंच आम्हाला सांगालय.
निधी त्याला घाबरते आणि जवळ पण जात नाही आता.
बघा की तिला सा ते आपल्याला सांगाले तिथं आहे म्हणून सांगाले. मी अंजा म्हणाले होतं तेव का.
हा आणू आणून देऊ तुला इकडे,
हं एकदा आईला सांगाले, एकदा तुम्हाला, एकदा मला.
जा घेऊन ये जा.
ह्या खिला बसवतो जा डॉलला.
चालली बाबा, गेली.
आण आण माझ्याकडं आण आण.
हा आण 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 त्याला आण.
तिनं हालते, ती गाडी हालते ना, घाबरते.
घाबरली तेव्हा चालायला लागले की घाबरते.
शलका. हा, बुईं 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 बुईं.
मुंबईची गाडी आली रे ओ गडियाला.
शलका, शलका ओ शलका.
तर अशा प्रकारे आजचा हा व्लॉग खूपच छान आणि मस्त होता. आणि आता रात्रीचे वाजले आहेत साडेनऊ. दुकान वगैरे बंद करून आता आम्ही जेवण वगैरे पण केलेलं आहे थोड्याच वेळापूर्वी दुकान चालू असताना. आणि निधीबाळ आता त्या डॉलसोबत आणि त्या गाडीसोबत खेळते. आणि आता आजचा ब्लॉग इथं संपूया, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.